कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक निंबर्गी मतदान केंद्रावर SURESH HASAPURE आणि अप्पासाहेब पाटील यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला.
सोलापुरातील निंबर्गी मतदान केंद्रावर स्पर्धक उमेदवारांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन माजी संचालकांमध्ये हा वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल विरुद्ध श्री सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलमध्ये थेट लढत होत आहे. यात SURESH HASAPURE आणि आप्पासाहेब पाटील या दोन्ही उमेदवारांच्या मध्ये मतदानाच्या कारणावरून वाद झाला. दोघेही एकमेकांच्या अंगावर धावून गेले. यावेळी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून या दोघांना बाजूला केलं. त्यामुळे हा वाद आटोक्यात आला. या निवडणुकीमुळे सोलापूर जिल्ह्यातील मातब्बर नेते मंडळींची प्रतिष्ठा पणाला लागली असून जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं आहे.